झाडांची गर्दराई आणि घाटांची मेळ असलेल्या मेळघाट हा अमरावती जिल्ह्यातील निसर्गसंपन्न भाग आहे. मेळघाटातील विविध समस्यांना छेद देत कॉफी व आंबा लागवड आणि त्यातून जगभरातील येणाऱ्या पर्यटकांना आपले स्टे होममध्ये स्थान देत त्यांना आदिवासी ग्रामीण जनजीवनासोबत एकरूप करणाऱ्या प्रकाश जामकर यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमातून कौतुक केले.
अगर आप कभी महाराष्ट्र के मेलघाट टाइगर रिजर्व जाएंगे तो वहां स्वयं इसे अनुभव कर सकेंगे। इस टाइगर रिजर्व के पास खटकली गांव में रहने वाले आदिवासी परिवारों ने सरकार की मदद से अपने घर को होम स्टे में बदल दिया है। ये उनकी कमाई का बहुत बड़ा साधन बन रहा है। इसी गांव में रहने वाले कोरकू जनजाति के प्रकाश जामकर जी ने अपनी दो हेक्टेयर जमीन पर सात कमरों वाला होम स्टे तैयार किया है। उनके यहां रुकने वाले पर्यटकों के खाने पीने का इंतजाम उनका परिवार ही करता है। अपने घर के आसपास उन्होंने औषधीय पौधों के साथ आम और कॉफी के पेड़ भी लगाए हैं। इससे पर्यटकों का आकर्षण तो बढ़ा ही है, दूसरे लोगों के लिए भी रोजगार के नए अवसर बने हैं। मेरे प्यारे देशवासियों, जब पशुपालन।
प्रयोगशीलतेतून लाखोचे उत्पन्न त्याला मिळत आहे. जिल्ह्यातील चिखलदरा तालुका अंतर्गत येणाऱ्या खटकाली या गावातील प्रकाश जामकर हा तरुण शेतकरी आहे. तो आधी कुटकी, ज्वारी व मका असे पारंपरिक पीक घेत होता. निसर्गाचा लहरीपणा आणि त्यातून होणारे नुकसान, त्यामुळे त्यांनी शेती करण्याची पद्धत बदलली. त्यांनी आपल्या चार एकर शेतीवर उच्च दर्जाची कॉफीची लागवड केली. कॉफीला थंड हवा व सावली मिळावी याकरिता नियोजन करून त्यातच उच्च प्रतीच्या आंबा कलमांची रोपण केले. मेळघाटातील थंड हवा आणि तेथील प्रसन्न वातावरण बघून येणारे पर्यटक तेथे थांबण्यासाठी सुद्धा इच्छुक असल्याचे दिसत होते. याच संधीचा उपयोग करत प्रकाशने आपल्या शेतातच वनविभागाच्या सहाय्याने स्टे होमची योजना सुरू केली. मेळघाटातील निसर्गरम्य हवा, पाणी, ग्रामीण खाद्य संस्कृती, चटकदार पदार्थ आणि प्रसन्न मन करण्यासाठी अनेक पर्यटक प्रकाशच्या शेतातून वर्क फॉर्म करायचे. यातूनच प्रकाशची शेती भरभराटीला आली आणि त्याची कीर्ती पोहोचली ती थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत. मन की बात कार्यक्रमात पंतप्रधान मोदींनी त्यांचे केलेले कौतुक मेळघाटातील शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.